मध्ये सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. शासनाकडून दोन दिवसाचा ऑरेंज अलर्ट आपल्या जिल्ह्यासाठी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामुळं आपल्या तालुक्यातली जे जिल्ह्यातली सहा तालुके आहेत, पाटण, जावळी, महाबळेश्वर, वाई, सातारा, कराड या शाळांना आपण या ठिकाणी दोन दिवसाची सुट्टी जाहीर करतोय. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हा आपण निर्णय माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या सूचनेनुसार करण्यात आलेला आहे. जे इतर तालुके आपल्यामध्ये आहेत पूर्वेकडचे, जे कोरेगाव आहे, खटाव, खंडाळा, माण आणि फलटण या तालुक्यामध्ये थोडं पावसाचं प्रमाण कमी आहे. मात्र त्या ठिकाणी जर पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये जर वाढलं तर त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सुट्टी घेण्याचे सर्व अधिकारी माननीय गट विकास अधिकारी यांना देण्यात आलेले आहेत.
किती शाळांना आता अ, शाळा बंद करण्यात आल्या आणि
एक हजार दोनशे ब्याऐंशी एक हजार दोनशे ब्याऐंशी शाळांना आपण या ठिकाणी उद्या दोन दिवसाची सुट्टी देतोय.
सांगितलं.
आणि ह्यांना जरी आपण सुट्टी देत असलो तरी पावसाळा संपल्यानंतर जे दोन रविवार असतील त्या दोन रविवारामध्ये या ह्या दोन दिवसाची अध्ययन अध्यापनाचं कामकाज भरून काढण्याच्या सूचना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार निर्गमित करण्यात आलेली आहे.